हा.
वरती पण.
हो.
सगळं आणायला लागतं. वेळच्या वेळेला या वेळेला मी बोलते. या, आता ही पिंक बघा.
तुला लिपस्टिक लावणार कोण होतं येडं?
ही बघ ना, हिला पण लावली, मला पण लावली आहे बघ.
लाल.
बघितली? खूप डार्क आहे ना.
साडी छान लाल बड करून ठेवली की तुला.
बघ ना, मला म्हणजे चांगली वाटते की ऐकून घे ना माझं. चांगली वाटते हे तर काय घालते का बोल.
हो, मस्त. ए, मी कधी दिसतोय?
ठेवल्यात दोन. ए, ही पार्टी वेअर घालण्यापेक्षा मी साधी तुमच्यासारखी घालायला पाहिजे.
ए बाई, पुसून काढते.
आहे ना, मी बोलले बघितलं ना.
लय डार्क झाले.
पाहिलं ना, माझ्या पोळीच आवडतं.
टॅप करते तुला डार्कच गोरी आहे ना ती. नको ती बाई लय
इथं आलं, इथं अडकलंय फक्त. काय माहिती.
तिथं ती पिन घुसवताना नख बघा ही बेकार किती असं झाले.
नंतर बँडेज लावायला लागेल. बँड अगं थोडी उसली जरा. मला जास्त डार्क नाही चालत ग साडीवर.
थांब, त्याच्यात मग.
हे बघ.
अच्छा. मला नाही माहिती.
लांबडा पाहिजे ना जरा.
काय नाही, काय नाही, चालतं, काय नाही. पहिले तुम्हाला घ्या.
अगं, आम्हाला घेतले बघ.
हा, एवढं काय नाही.
थोडं लांब काटलं ना.
वेगळं ना.
हा?
पार्टीवर लय झालं.
नाही, छान आहे ना ग, किट्टू नको ना.
अगं चल ना, आत्याने केलाय मेकअप. ए चल बाई पूनम खाली.
गरम व्हायला लागलंय तुम्हाला. घाम यायला पुसलं.
ए, हे ठेवू तिथं.
राहू दे आता सगळं ते गबाळ उद्या आवराईल. ए वर्षा, तुझं आवरलं का? फायनल टचअप दिला का कपडे? चला आले. हॅलो, नमस्कार, मी सोनाली. सर्वांचं मनापासून स्वागत आहे. सर्वांना श्री स्वामी समर्थ. सगळ्या जणी कशा आहात? कालच्या व्हिडिओला दिलेल्या प्रेमासाठी खूप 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 मनापासून अगदी हृदयातून आभारी आहे. आम्ही काय घरीच होतो. वर्षा तिकडून घरून येताना साडी नेसून आलेली होती, राहिली फक्त दीपा. तर दीपा गोव्याचा प्रवास म्हणजे तुम्हाला माहिती आहे खूप लांबचा प्रवास, त्यामुळे ती ड्रेस घालून आलेली होती आणि फक्त येताना एक मॅचिंग ब्लाऊज पीस घेऊन आलेली होती, म्हणजे ब्लाऊज घेऊन आलेली होती, कारण ती हेल्दी आहे, तिचं कोणाला येत नाही ना, आमचं कोणाचं तिला बसत नाही. मग ओवाळणीला तिला जी आम्ही साडी काढलेली होती, कारण ह्या सगळ्या साड्या माझ्या बिझनेस सुरू व्हायच्या आधीच मी म्हणजे तुरंत घेतलेल्या होत्या. तर त्यातली तिची जी ओवाळणीची साडी होती ना, तिला म्हटलं तीच नेस आणि मग रक्षाबंधन कर.
चिकू ग. अरे वा, मस्त. हे आलं पहिलं पाहुणं आडवं. या.
Good boy.
वा, वा,
तर या सगळ्या बहिणी आज नटलेल्या आहेत, छान हसतात, एन्जॉय करतात. ह्या आठवणी म्हणा किंवा हे क्षण म्हणा, सगळ्यात महत्वाचं म्हणजे आम्ही एकत्र छान एन्जॉय करतोय, हे महत्वाचं आहे. हा. दादा साहेब बसा, यांची जागा झाकली. बसा, बसा. नाही झालं, बसा.
अरे आमच्यावर हे पण करते पिल्लू. तो बाई कुठे गेले?
ए धर, सगळ्यांच्या
एक एक मिनिटभर काढते जरा.
तीच ना उजवा कुठे देते, डावा दे.
डावाच दे आता थोडं का होईना काहीतरी आपलं.
हा, वरती कुठे पावडर होती?
सकाळी लावली होती.
ह्या पावडरला.
चला बघा.
मला काय लुक करून दिलंय, लय पांढरी शपथ करून टाकली ग.
काय नाही, चांगली दिसते.
चांगली केली. आणि आत्यानी बघा तिच्या ब्लाऊजचा नक्षाच बदलून टाकला. हे हे
हे नाही, हे पण आहे आणि ह्यो पण.
डिझायनर ब्लाउज केलाय.
आणि
वास होती पण भाऊ.
हेअरस्टाईल ही ना काय ते पूनमने केली ना, मस्त दिसते साडी खरं. टपूनच बसलेली असत्या कुठली. आणि चिकू एक त्याच्यावर टपून बसलाय. चिकुडी शोभन दिसतोय बघ तिला.
ए, या.
पूनम कुठे गेली पूनम?
काही आवडत असेल अजून.
नाही, विराटचा आवरायला गेले की.
दाखवते की मी. श्रीकृष्णाचे असे मोरपीस अशा आणल्या त्या. आणि हे सोनाने आणलं मस्त.
मी नाही, यांच्या भावाने आणलेले.
हा, भाऊने आणलं त्या. तू रात्री आणलेलं काय केलं?
मी आणलेलं तिथे ते स्वामींना ती बांधा आणले. स्वामींना बांधून घेऊया पटापटा ही सगळी.
Labaka Saturnito, Satur, Satur, Saturnito. Thun, thun, thun,
त्या नवरी आहे ना वैतागून मांडवात निघून जाईल.
यांनाच सवय, मला नाही कोण लागत.
साहेब इकडे घ्या.
हा, हे काय?
बघा बाबा, नाव सांगतोस माझं?
पप्पा.
पप्पा काय करतात? या सगळ्यामध्ये आम्ही यशला, दिदीला, प्रत्येक बहिणीच्या मुलांना मिस केलं. पण हो, सगळी भर जे आहे ते आपले मुंबईचे दादा आहेत, या दादांनी पूर्ण केली. कारण दादांचा स्वभाव ना असा फ्रीली आहे, कॉमेडी स्वभाव आहे आणि त्यांच्यामुळे ना थोडंसं ह्या कार्यक्रमाला ना चार चांद लागले किंवा आम्ही खळखळून हसलो म्हणायला हरकत नाही. माझी कुठं बांधली मी?
सगळे आता सगळ्यांच्या वाटेची बांधली की मी.
बांधली ना, बरं ठीक आहे.
ते सर्वांची नावं घेतली. अच्छा, मला वाटलं आता घ्यायचं.
हे शूट घे की जाऊन पुढे.
दोन दोन का?
हा, येतो की, येतो की.
दोनच आरत्या लावतात.
आमच्याकडे नाही लावत ना.
दोन आरतीशिवाय आपल्याला ओळखत नाही.
असं इकडं
इकडं नाही आपल्याकडे ना.
दादा पुढं.
पप्पा.
उभी राहा, जवळून घे की इकडून.
उभारून नाही काही.
असं जवळून घे.
बसून छान.
हिला बोलते असं जवळ झूम करून. नाही, तू या अँगलने घे, दोघांचे सेम होत आहे.
एक पण चिटका नाही.
दोघांचे सेम नाही चालते.
चिटकवणार मी.
आता चिपकला.
चिपकला दुसरीकडेच.
जाऊ दे ना भाऊ, गप्प बसा ना.
बघा तुमच्या टायमाला कसा गम आणतो आम्ही. बघू ना आता.
ते बहिणीचं प्रेम आहे म्हणून चिकटतो इकडं तिकडं.
आमच्या बहिणीला आयडिया नाही आली, अगोदर तेल लावलं असतं ना.
कोणाला?
मला मोठी बांध.
मग माझं बाप उगाच बोलतोय का?
उलट नाही करायचं हात तुम्हाला, होय ना गं?
हा.
उलट करायचं नाही म्हणतात.
तर तुमच्या कमेंट यायच्या आधीच सांगेन की सागर, बरेच जण म्हणतील की इथं सागर दिसतच नाही आहे, तर साहजिक आहे, वाटणारच आहे, कारण तो तर सक्का भाऊ आहे, त्याचा मान पहिला आहे असं बऱ्याच जणींचं म्हणणं असतं ना. त्याला फोन सकाळपासून चालू होते, पण मी काल पण म्हणले की तो एका कामामध्ये अशा अडकलेला होता ना JCBच्या, तिथं पॉसिबलच नव्हतं येणं. त्यामुळे तो काय म्हणला की तू बांधून घे, मी असं छोटं मोठं काहीही मानत नाही, तू तुझी रक्षाबंधन जे आहे ते करून घे, माझ्या हातातलं काम संपल्यानंतर मी येईन. यांनी खूप उशीर वाट बघितली, म्हणजे आम्ही जवळजवळ आहे ना 3:30 वाजल्यापासून त्याला फोन करत होतो, पण त्याचं ते होतच नव्हतं. आणि शेवटी JCB आड रानात टाकून तर येऊ शकत नाही आहे, त्यामुळे मग जे काय आहे ते करून घेतलं. आता साडीचा व्यवसाय घरातलाच आहे, त्यामुळे सगळ्यांनी काय केलं की बाहेरून कुणीही काही न आणता इथल्याच साड्या ज्या आहेत त्या माझ्याकडच्या घेतल्या आणि त्याच एकामेकीला दिल्या. तर माझ्यासाठी जो कलर काढलेला होता ना हिरवा बघा, हिरवा नारंगी बॉर्डरवाला, तर त्यातलाच निळा कलर, कारण मला ती साडी प्रचंड प्रमाणात आवडलेली होती, त्यामुळे हे बघू शकता दादाकडे आहे ना ही साडी यांनी मला दिली.
हो.
मी पण हात लावतो.
इकडे पण बघ. हा. सोना तू तिकडून घेत राहा, माझ्याकडे जमा करत राहा.
साडी बोलले साडी.
हे बाई करत बसलं.
हो, इकडून ये.
तुम्ही सी चॅनल आणा ना, अँगल दिलाय त्यांनी.
या बाजूला. किटो तू इकडून जा की आडव्याला.
तिकडून येणार ना, मम्मीने तर उभ्याला सांगितलं.
अरे रे बापरे, भावाचा लांबा का कुठे गेला?
बापरे किती भारी मस्त.
भावासंग भांडते वाटतं.
नकर घाबरून विचार भावाला लगेच. साधा भोळा भाव येत.
सी चॅनल म्हणलं.
हा नाही ते टी लावायचा दोन्ही साईडनं बसा. जिलेबी
ते जिलेबीचं लावते, जिलेबीचं काढते बरोबर.
वळला ती वळा लागलाय.
अजून वळायला
लागलाय मगाशी वळलाय.
पीठ आणलं नाही म्हणायचं.
दादाचं स्वप्न काय आहे? काय झालं तर आम्ही आहे, मी आहे
जवळ आहेत बहीण.
नाही असं आलं तर मला बोलवा, मी येईल.
वाव, हे काय ग बिचू
बिच्छू
बिचवी.
वा
मस्त गिफ्ट, मस्त गिफ्ट.
बघू.
हे बघ
छान आहे, छान.
पायातलीच ना ग?
हो.
नाही बोटत.
भारी भारी मस्त आहे.
साड्या साड्या आहेत.
आमच्याकडे किती साड्या, पण आम्हाला साड्याच घ्यायला.
पायाचे बोटच आहे का ग?
बिझनेस आहे म्हटलं साडींचा.
नाही कानात कानात बस परत.
काय
हा बघ हाल ए येड्या.
हा नियम मोड ग पहिला तर.
अगं मोठे भाव आहेत सगळे.
नाही नाही नाही.
ऐक ना, तुझ्या पाय पडतील ते.
हा तुझा कवळा आशीर्वाद राहू दे आमच्या डोक्यावर.
असं पाय लावून-
पाय पडून घ्या.
आमच्यापेक्षा लहान आहे ना.
बहिणीच्या पाया.
मग अरे देवा आला सा आरू आयसू आयसू कुठे आहे?
हे नको सांगू.
असं पुढे जायचं प्रत्येकाच्या. हा राहा जो काय फ्लॅट वगैरे बंगला जे काय
मग काय? वाक आहे, अर्धा वाक
पप्पा वीस मांगा.
तुझे म्हणली वडील.
काय काय म्हणायला लागलाय हो?
बापरे.
ओनली वन राजा.
बॅकग्राऊंड
लिओन राजा, हा ते पण आहे एवढे सगळे.
मी तुला असं काय काय म्हणजे माझ्या अंगाला कुठे गेलं?
काय?
शूट मध्ये असं यायचं का?
नाही, बॅकग्राऊंडला पण.
अंगरक्षक असं नाही की. हे अंगरक्षक.
थोडे टाइम राहू दे.
साहेब.
एकदा एक फोटो काढा मग चांगला.
कसले गं खोटारडे.
काढा.
हे काय तर खोड
हे आपले लक्षात.
बघ की आता.
100% खोड करते लोक.
अंगरक्षक.
सांभाळून ठेवतो.
तू घाबरू नको, तुझ्यासाठी सांभाळून ठेव.
झालं का? बोबडला कशाला एवढं?
सगळं खावा. हळूच घ्या,
अगं सोना, तू या राख्या नाही घेतल्या का तुझ्या बाबांना?
गाठल्या बाई, उरलेलं तुम्हाला ठेवून
मम्मी, दोघांचं घेऊ.
हा हा, दोन्ही पण आण.
एवढा घेऊ.
हे राख्या ठेवले का याच्यात सगळ्या त्या?
हो.
नाही ग, लाडू म्हणते.
काय नको आम्हाला.
नाही नाही, सांगता आपण बरं लागलो आपण.
आमचा भाऊ आहे, दाबून का?
आपण बारूद ठोसतो ना.
बघितलं कसले खोटारडे ते.
हो, आमच्या भाऊला एवढंसं गेलं ना तर तुमच्यापेक्षा जास्त लागलं लक्षात ठेवा.
चाललेत ते.
अगं ते तांदूळ यायला पण आहे बाळा चिकटायला.
बांधणार आहे ती ना राखी, मग बसा, थांबा. ए, त्यांना उशीर होते, त्यांना बांधायचे आणि त्यांना पहिला पाठवा पुढं.
वाटीत तांदूळ की बाळा.
तर ही वटीत घाल, ही वटीत घाल त्यांची.
साहेब, व्हिडिओ चालू आहे. काय आहे?
दादा बसा बसा.
व्हिडिओ मध्ये येईल की काय?
घेणार मी. वटीत घाला म्हणून ती घाल पहिलं वटीत.
आर्यन.
गप्प बसा की जराशी.
चला आपण जाऊ.
काय पण का?
तू दीदीला आणि हे ती.
बस झालं, दोन सीट अडीच सीट भरपूर झालं.
जाऊ दे थांबा थांबा थांबा. थांबा दे, ते वाकडे नको, पहिले करून घ्या.
काय शब्द मार.
Bye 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 bye.
Short करतो. नाही. त्यांनी आणले ते.
हे हलकं फुलकं म्हणायचे पिल्लू वजन लावे. जे काय देतात प्रेमानं देतात.
तसं नाही, वजन हलका आहे म्हणजे बाबा चांगला असतो.
अरे, इथं कोण का फोन केला?
मी आरुला निवांत बांधते, पहिलं होऊन जाऊ दे ज्यांना काही.
गरम व्हायलंय.
हो, त्यांचा भोंगा वाजला की त्यांना जायला लागतंय.
हो, नाही नाही, करून जाईल, करून.
बघितलं?
शूट बंद कट करून टाका.
हे धर, हे धर.
ताट रिकाम ठेवू नका त्यांची.
नाही नाही नाही, नको नको, जिलेबी.
हो. बाई, वाकून नाही देत, वाकून नाही देत गं बाई.
पप्पा, पप्पा सारखा.
तिला जायचंय ना ग.
तिला पण जायचं आणि त्यांना पण कामावर
तिथला पसारा कमी करा.
अरे तू घातलाच नाही.
ए, माझ्या वाटीत नाही, तिकडे द्या.
घ्या ना, धरा.
आ, राम राम.
दिवा दिवा नाही जायचं. एका वाटीत तांदूळ काढून आणा. एका वाटीत तांदूळ आणा. हातात लागते.
खाली आहेत बघ.
हाताला तिथं ठेवते.
दादाला बांधलं दादा, म्हणजे इकडे असं जाऊ की तुम्ही. राखीला कसली राखी म्हणते? सिल्वर राखी अंगठीला.
अरुणला ना चांगलं हो ना बाई.
तेवढी दिसना झाली परस्पर पुढे.
काय ते कर ना.
तुमची बहीण नाही, माझी मेवणी आहे.
थांबा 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 थांब. मेवणी पण नाही, लेक. आई म्हणलेली, ही आई म्हणते ना तुला.
काय बोलतेस?
हा, आई म्हणते.
मुलगी पण आहे. पहिले आमची दिदीच बांधायची सर्व राखी, तेव्हा टाइमच नव्हता आमच्याकडे.
आपोआप अचानक कुठला संकट आला रे बाबा.
हे तुझे इकडच्या साईडला तुझे. नको ग, नाही नको ग.
वर्षाताई, उलट होतं ते.
बहिणीला नाही
उलट होतं.
अगं, आम्ही लग्न जरी लग्न ना तरी बहिणीच्या दादीच्याच पाया पडून बहिणीला आलो.
दीपा कुठे गेली?
थांब ना, थांब ना. चल, 2 मिनिटं. दे, तुझा भाव तर उठतो बघ ना.
अरुण, भाऊकडे ये ना. दे इकडे माझ्याकडे, इकडे दे.
इथे वर्षीची सिलेक्ट केली होती.
ती भाऊकडे.
म्हण ना, दिन दिन दिवाळी गाई म्हशी ओवाळी.
हा, ते म्हणायचंच राहिलं.
दिवाळीला म्हणणार.
ते तर म्हणायचंच राहिलं.
म्हणजे स्वतःलाच बच्चे बनवून देते.
अरे पाया पडली.
बाबा आता कोण
ए थांब, ए, मी कुठं?
ए,
ओ, द्या की. ए थांब गं, ठेव खाली.
वर्ष झाली का बांधून तुम्हाला?
झाली.
ते ते किती झालं दीपा? आता अशी ते ग आली.
हा, ओके.
असं कसं कधी भेट होणार आहे आपली परत? असं.
घे ग, मानाचं असतं ते.
घे, मानत असतं आजच्या दिवसाचं.
ही जवळ सगळ्यात शेवटला राहिलं काय
हे राहू ग, शेंडे पळते.
शेंडफळ.
आता मला मूड नाही बांधायला.
पुढे आणून देणार मग.
का हो हे ते तुमच्या
दंडवर करायची वारी आली.
माझा भाऊ रडल्यावर मग बघ काय करतो.
थोडं रडू लागा ना.
हा, रडू दे. मी रडल्यावर माझ्या भांडे केले होते.
ए, थोडं रडू लागलं काय नवस दादाचं.
देवाने
अरे ती चुकून बोटात घाली जे तू आता ते.
नाही, कानात.
होय भाऊ.
आंधळे आडनाव आंधळे हो.
नाही.
आला तर आला.
मान पडला ना गं. भाऊ कशा?
आला तर आला.
आला तर आला. आम्ही नाही घाबरत.
होय, आम्ही नाही घाबरत.
जिलेबी आणल्यावर गोड होऊन.
ते जिलेबी नाही आणलं तर मग काय करते मी आता?
आता
त्याला काय वाटतंय?
नाही, आता
पाकच नाही आमला तो.
आता भाजून झाली असेल, पाकात ठेवली असेल.
आज का? बरं, ठीक आहे.
तो आमला नाही ना पाक.
साहेब.
एवढं पुढं गरम करते.
काय करायचं रे यांचं सांग आता तूच.
आमच्या माय भावाचं.
आमचा भाऊ, माझा भाऊ.
एक एक भांडू नको ग, सारखी भांडू.
हात लावतो.
अरुण, हात लाव.
मी काय घातलं?
बाई, अवघड आहे, अवघड.
जमा तिकडे होते.
काय करायचं?
नुसतं हात लावा.
आता माझ्याला हात लावायचा नाही.
प्रत्येकाला हात लावायचं म्हणलं काय?
एवढं मात्र आहे की ह्या सणाचा असू दे किंवा कुठलाही सण, आम्ही जे काय आता तुम्ही बघताय, एन्जॉय करतो ना, त्या सणाचं जी एनर्जी असेल ना ती वर्षभर तरी, म्हणजे आता दिवाळी टू रक्षाबंधन, रक्षाबंधन टू दिवाळी असं आमचं आहे. तर त्या ह्याच्यामध्ये आम्हाला तेवढी पुरेशी होऊन जाते. पण जेव्हा घर भरलेलं असतं आणि पुन्हा रिकाम होतं त्यावेळेला मी तर 2-3 दिवस मूडमध्ये नसते. आता हे गेल्यानंतर माझी 3 दिवस तशीच कंडिशन.
फोटो नाही घेतले.
माझी साडी कोण घेईन, कोणाला हात लावणार?
भाऊ हात लाव, भाऊ हात लाव, हात लाव भाऊ. किती प्रेम आहे. ए, ताट खाली करा, ताट खाली करा की ते.
हा.
हा, अशी द्या, अशी द्या. माझ्या भावाला नाही हात लावून दिला तुम्ही. असू दे, मोठे भाऊ तुम्ही.
बस बस, हा बस. छान आहे ना? आपली चॉईस आहे.
कागद.
हात लावा, हात लावा, हात लावा.
आता तेव्हा हात लावा.
भाऊ शिक्का. एक गप रे बाबा. खाली बस. खाली बस. अरुण, मार कशाला?
तू बघ, जाऊन.
अरे, लक्ष्मी माता आहे ना. आणि कसं नव्हतं.
तुला डोळा ठेवला डोळा.
आम्ही गारवा घेऊन येतो मुंबईला.
आणि इकडे आम्ही थंडवा घेऊन येतो मग तिकडून येताना.
हो, तिला ते भोले बाबा काय कोणाचं पहिले.
पाया पळा वाढू नका. बॉक्स आहे.
आजच भेटली ना तू तिला.
पूनम सगळ्यात मिक्स होते बाबा.
काहीच टेन्शन नाही.
तो काय येत बस, बसू दे की त्याला.
चाललेलं आहे नंदुबाई.
हा हा.
मस्त, तू व्यवस्थित जा, राहा म्हणताना नाही.
तिच्या पण काही अडचणी ना.
ए, इकडे.
बरं बरं.
चल रे बाप, सोडून चल.
व्यवस्थित जा, सांभाळून आणि
दीपाला खूप रिक्वेस्ट केली की राहा राहा, जर वेळेला येईल तेव्हा ती तशीच जाते, म्हणून म्हणलं तिला राहा, तर नाही म्हणाली, कारण घरी मम्मीची तब्येत बरोबर नव्हती, त्यामुळे ती निपाणीला निघत आहे, कारण निपाणी जे आहे ते तिचं माहेर आहे आणि ती राहायला म्हणजे कामानिमित्त जे आहे ते गोव्याला आहेत, त्यामुळे मग त्यांना सगळ्यांना बाय केलं. आणि हो, अजूनही आमच्या डॉगींची रक्षाबंधन राहिलेले आहे. पहिला म्हणले एक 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 करून घ्या, पहिला स्वामींना राखी बांधली, नंतर मग आमचं झालं, मग नंतर मुलांचं असणार आहे आणि मग आपल्या घरातले जे काही डॉगी आहेत दरवर्षी मुलं काय करतात, डॉगींना राखी बांधतात. आणि हो, शेरूबद्दल विचारपूस करण्यात आलेली होती. शेरू ना हे खांडवा जो आहे ना, त्याला तो खांडवा आवडत नाही, त्याला एकटा आवडतं आणि ते पिडतात त्याला, त्यामुळे तो लांब लांबच पळतो. दीपाला सोडून आल्यानंतर सागर आलेला होता. दीपा वाट बघत होती, कारण तिला पण त्याला राखी बांधायची होती, पण पॉसिबल झालं नाही. आणि त्याच्यानंतर मग सागर आला आणि मग सागरला राखी बांधली. तुम्ही खूप त्याची चौकशी करता किंवा त्याला भरभरून प्रेम देता, त्यासाठी मनापासून आभारी. मी कायम सांगत आलेले आहे की माझा जसं म्हणजे माझं लग्न झालं तेव्हापासूनचा माझा खंबीर आधार, मी आई वडिलांपेक्षाही त्याला स्थान जास्त देते आणि माझ्या पाठचा जो आधार असेल, एकमेव आधार मी म्हणेन बरं का, जे असेल ते असेल, जे आहे ते आहे म्हणून सांगेन, एकमेव आधार आई, आजी, वडील हे तर आहेतच, पण त्याच्यापेक्षाही सागरचं स्थान मोठं आहे, कारण तो 14व्या वर्षापासून माझ्याजवळ आहे. जसं लग्न झालं, किट्टोच्या जन्माच्या आधीपासून तो कोल्हापूरमध्ये आहे, तेव्हापासून त्याला फक्त एक हाक मारायची किंवा एक प्रॉब्लेम फक्त त्याच्या कानावर जरी गेला ना, तर तो कायम माझ्या पाठीमागे उभा राहतो. मग ती परिस्थिती कशी असू दे, काही असू दे. त्यामुळे मी म्हणेन की आता 15 वर्षाचा इथून पुढे सुद्धा त्याचा मला भरपूर सपोर्ट, आम्ही दोघं एकमेकाला आहोत एवढं मात्र खरं आहे. त्यामुळे त्याच्याबद्दल विचारपूस करता किंवा त्याला ब्लेसिंग देता, त्यासाठी खूप खूप मनापासून आभारी. आणि परमेश्वरचरणी प्रार्थना आहे की हा असा सुखी राहू दे, याची स्वप्न जी आहेत ती पूर्ण होऊ दे. ले रे, तू असा पाहिजे होता, सगळी आठवण काढत होती तुझी.
येणार होतो.
आपण तासभर थांबलो ना, पण ते दीपाला जायचं होतं.
आणि परत नसत होती.
आता दीपाई घालती ती.
तिला जायचं होतं ना.
हा मोठं.
ती गेली, काय करणार मग आता सगळी. चटका देते जरा आयुष्यभर.
बाई, ते तिने दिलं ती.
दीपाने दिला ना दादाला.
हा.
जेसीबी लवकर येऊ दे.
नवीन.
हा. आई बाबा, स्वप्न पूर्ण करायचं आहे ना ते जेसीबीचं.
नियोजन असेल काय आता.
काय तर असेल स्वामींचं.
हा, तेच ना स्वामींचं.
खा.
तुला तुला तिला बरं, तिला बरं जरा.
थोडं मला दे की बाबा, थोडा नको मोठा, बारका दे.
ड्रेस हा.
पाय पड.
असे पोळल की पाया पडा.
जेवण आता जातोस का जेवण वाढू?
नको, नंतर ना.
किती वाजता?
आता मगाशी केलं, नाश्ता केला.
बरं बस मग, त्यात लाडूची देते खायला. झाली ना आता सगळी?